नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे रामनवमीनिमित्त रामपहाट हा कार्यक्रम नांदेडच्या कुसुम सभागृहामध्ये नुकताच संपन्न झाला असून या कार्यक्रमाप्रसंगी दिग्गज कलावंतांनी सादर केली बहरदार भक्तिगीते. पाहूया सविस्तर.
कलागण प्रतिष्ठान श्रीराम भक्त मंडळ यांच्या वतीने गेल्या तीन वर्षापासून श्री गोविंदगिरी देवजी महाराज किशोरजी व्यास यांच्या कृपा आशीर्वादाने प्रभू श्री रामचंद्राच्या श्री रामनवमीनिमित्त रामपाठ या कार्यक्रमाचे आयोजन आज कुसुम सभागृहात आयोजित करण्यात आले होते. राज्यभरातील दिग्गज कलावंतांनी प्रभू श्रीरामचंद्रावरच्या विविध रचना सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. रामगीताची मंगलमय सुरमी प्रभात हा रामगीताचा कार्यक्रम गेल्या तीन वर्षापासून सातत्याने होत आहे. या कार्यक्रमाची संकल्पना, निर्मिती, निवेदन प्रख्यात निवेदक ॲडव्होकेट गजानन पिपरखेडे यांचे असून निर्मिती सहाय्यक पत्रकार विजय जोशी यांचे आहे. कलांगण प्रतिष्ठा श्रीराम भक्त मंडळ यांच्या वतीने गेल्या तीन वर्षापासून हा कार्यक्रम होत आहे. यावर्षी पुणे येथील प्रख्यात गायक संजीव मेहदळे, प्रख्यात गायिका आरती दीक्षित, प्रख्यात आसावरी जोशी बोधनकर, सुप्रसिद्ध गायिका प्रणोती बिलोलीकर यांनी विविध भक्तगीते सादर करून नांदेडकरांना मंत्रमुग्ध केले. संगीत संयोजक छत्रपती संभाजीनगरचे राजेश दहाडे यांचे होते, तर तबला ढोलक ढोलकीवीर शुद्धोधन कदम, तर अन्य संगीत साथ बाबा खंडागळे, रोहित बन्सवाल व पवन तोहाले व व्हायोलिनवर पंकज शिरभाते यांनी संगीत साथ दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटक वेदपाठ शाळेचे संचालक खंडूगुरू जोशी असोलकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रम सुरू होताना वैदिक मंत्रघोष व वेदपाठ शाळेचे मनोज गुरु पेटवडजकर व याज्ञवल्क्य वेदपाठ शाळेचे विद्यार्थी यांनी केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने रामकथा व श्रीमद भागवत कथेचे निरूपणकार व वेदपाठशाळेचे विश्वासशास्त्री घोडजकर यांना रामसेवा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यात शिवप्रसाद राठी, पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर नितीन जोशी, डॉक्टर हंसराज वैद्य, उद्योजक राजेंद्र हुरणे, रमेश मिरजकर, अनिल शेटकार, महावीर सेटिया, पंकज लोखंडे हे मान्यवर देखील उपस्थित होते. दीप प्रज्वलनानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रख्यात गायक संजय मेहदळे, आरती दीक्षित, आसावरी जोशी, प्रणोती बिलोलीकर, रमेश मेगदे, विजय जोशी यांनी विविध रचना सादर केल्या. त्यात नादातून या नाद निर्मितो विश्वाचा विश्राम रे, उठी श्रीराम पहाट झाली, धुमक चलत रामचंद्र, अविरत ओठी यावे नाम, मन राम रंगी रंगले, राम का गुणगान कीजिए, आज अयोध्या सजली, अब उठो सिया सिंगार करो, मेरी झोपडी के भाग जाएंगे राम आएंगे, रामा रामा रटते रटते बितीर उमरिया, अंजनीच्या सुता, बाजे रे मुरलिया, बजाओ ढोल स्वागत में आदी रचना सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. प्रणोती बिलोलीकर यांनी गायलेल्या गीतावर रसिकांना ठेका धरला. या गाण्याला वन्स मोअर मिळाला. सर्वच कलावंतांनी उत्कृष्ट सादरीकरण केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट निवेदन ॲडव्होकेट गजानन पिपरखेडे यांनी केले, तर उद्घाटकीय कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मेघदे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवप्रसाद राठी, डॉक्टर सुरेश दागडिया, ॲडव्होकेट चिरंजीलाल दगडिया, निलेश चांडक, रमेश सारडा, नंदकुमार दुधेवार, माधवराव पटणे, प्रवण मनुरवार, प्राचार्य प्रभाकर उदगीरकर, जगजीवन सिंग रिसालदार, डॉक्टर सुशील राठी, विजय डुमणे, रमेश सुरकुटवार तसेच स्वामी समर्थ मंदिर व अन्नछत्र सोमेश कॉलनी नांदेड येथील सर्व सहकाऱ्यांनी व महिलांनी परिश्रम घेतले. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.